ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. चोवीस एप्रिल हा मानव एकता दिवस म्हणून साजरा करण्यात आला. या दिवसाचे निमित्त साधून संत निरंकारी मंडळ सावरगाव ब्रांचद्वारा सत्संग सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सावरगाव ब्रांचचे मुख्य आदरणीय मारुती चोरवाडेजी यांनी आपल्या वाणीतून सांगितले की मानवाने नवनवीन वस्तू निर्माण केल्या, तंत्रज्ञानामध्ये महारत मिळवले, परंतु मानव मात्र रक्त बनवण्याची फॅक्टरी बनवू शकला नाही, म्हणून रक्तदानच करावे लागते. तसेच जेव्हा माणसाला रक्ताची गरज पडते तेव्हा तो रक्तदात्याची जातही विचारत नाही. म्हणून युगप्रवर्तक बाबा गुरुबचन सिंहजी महाराज शिक्षा देत होते की रक्त नालियों में नहीं नाड़ियों में बहना चाहिए, असे ते म्हणाले. चोवीस एप्रिल रोजी भारतभरात सुमारे दोनशे पंचावन्न ठिकाणी रक्तदान शिबिरांची स्थापना केल्या गेली. सुमारे चाळीस हजार ते पन्नास हजार युनिट्स गोळा करणे अपेक्षित आहे. हे रक्त देणगी शिबिर संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशन म्हणजेच संत निरंकार मिशनची सामाजिक शाखा यांच्या नेतृत्वात आयोजित केली जात आहे. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने भाविक भक्त उपस्थित होते. सारंग चोरवाडे, ULAT TAPASANI news, Kalamb.
Sudiksha माताजीने आम्हाला फार सुंदर अशी भक्ती प्रदान केली की जे काहीही तुम्ही देऊ शकत नाही. तुकाराम महाराजांनी स्पष्ट सांगितलं, थोडंसं सांगतो खास. कासेयाने पूजा करू केशी राजा. तुकाराम महाराजांनी काय म्हटलेलं आहे? कासेयाने पूजा करू केशी राजा. हे केशरी नर, हे मी, मी कशाने पूजा करू तुझी?